जय श्रीराम. जय श्रीराम. मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, रामटेक लोकसभा क्षेत्र विभाग नऊ इथे उमेदवार म्हणून, स्वतंत्र उमेदवार म्हणून उभे राहिलेलो आहो. माझा चिन्ह आहे बॅट. बॅट या चिन्हावरती रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांनी भरघोस मतदान देऊन बॅटला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी मी रामटेक लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना विनंती करत आहे. पुन्हा मग बोलायचं आहे मला, आता र- प- हा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे, तरी मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
आमचे मित्र आमचे मित्र सुरेश अ, पुंडलिकराव लारोकर पहिल्यांदा त्यांनी इच्छाशक्ती केलेली आहे की लोकसभेसाठी उभे व्हावं आणि त्यांनी जे इच्छा आपली जागृत केली आणि ते पूर्ण फॉर्म भरून त्यांनी ते आज दाखवून दिलं. आज अ, नारियल गणेश टेकडीमध्ये प्रचार सभेचा आज नारळ फोडायचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबद्दल मी रामटेक लोकसभा क्षेत्रातील ग्रामीण लोकांना सांगण्यात येतो की आजपर्यंत सगळ्या तुम्ही बी जे पी, काँग्रेस सगळ्या पार्टीसाठी धावलेले आहे. माझी एक पर्सनल विनंती आहे, मी इरफान अल्पसंख्याक सेलचा एक विभाग प्रमुख आहो, त्याच्याने आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कसल्याही गोष्टीची जातपात न ठेवता आम्हाला आपलं सहकार्य द्यावं. आमचे मित्र श्री सुरेश भाऊला आपला आशीर्वाद द्यावं, अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज रामटेक लोकसभा क्षेत्र महाराष्ट्रातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. येत्या एकोणीस एप्रिल रोजी हे मतदान होणार आहे. त्याकरता आज श्री क्षेत्र गणपती मंदिर हिंगणा येथे आम्ही त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रचाराचे नारळ आज फोडलेले आहे. जेव्हा या लोकसभा निवडणूक निवड निवडणुकीत सुरेश भाऊ लारोकर यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला आहे, याचे कारण निवडणुकीत उभे राहताना बरेच मुद्दे असतात. एक मुद्दा मी इथे सांगणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताची व्यवस्था चालवण्यासाठी संविधानाचं निर्माण केले आहे. त्या संविधानात प्रत्येक नागरिकाला आपले मत मांडण्यासाठी विचार स्वातंत्र्य दिले आहे. त्याचप्रमाणे तोच एक अधिकार अंमलबजावणीत आणण्याकरता एक गोरगरीब कुटुंबातील सर्वसामान्य नागरिक सुरेशभाऊ उमेदवार सु सुरेशभाऊ लारोकर हे यांनी आज हिंमत करून आपल्या अधिकाराचा अंमलबजावणी करून आज येत्या निवडणुकीसाठी स्वतंत्र उमेदवार म्हणून फॉर्म भरला आहे. कारण मुद्दे बरेच आहे. सद्यस्थिती पाहता राजकारणात कोणत्याही विचारधारेला आज थारा राहिला नाही, नीतिमत्ता राहिली नाही. आपण खूप विरोध पत्करून एखाद्या वि विचारधारेला आपल्या विचारधारेला समोर आणण्याचा प्रयत्न करतो, पण आज विचारधाराची अवस्था काय आहे हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. ज्यांना आपण निवडून देतो ते आपल्याला उद्या दुसऱ्या पक्षात दिसतात. अशा अवस्थेत हे अवस्था मोडून काढण्यासाठी, कारण या गोष्टीमुळे सर्वसामान्य नागरिकात संभ्रम निर्माण होतो. आपण कुणाला मत द्यायचे कुणाला नाही यामध्ये खूप मोठा कन्फ्युजन होते. आज बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न देशात भेडसावत आहे. शेतमालाचे भाव वाढलेले आहेत, पण त्याला वाजवी असं जो कास्तकार आहे त्याला त्याच्या मालाला आजपर्यंत भाव मिळालेला नाही. या सर्व गोष्टी, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही ही निवडणूक लढवता करिता मी सर्व रामटेक क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सगळेच युवक युवक मंडळी व मतधिका मतदार यांना कळकळीची विनंती आहे की कोणत्याही विचारधारेत वाहून न जाता सर्वसामान्य आपल्याला न्याय देणारा, ज्याला सर्वसामान्य नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, असे आमचे उमेदवार सुरेश भाऊ लारोकर यांना भरघोस मतं देऊन त्यांना निवडून द्यावे ही विनंती. या निवडणुकीत आम्हाला निवडणूक आयोगाद्वारे बॅट हे चिन्ह मिळाले आहे, ते तेव्हा कोणताही विचार न करता बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपण निवडून द्याल अशी मी आपणास विनंती करतो.
सुरेश भाऊ आगे बढ़ो, सुरेश भाऊ आगे बढ़ो, जय श्रीराम.